श्री गणेशाय नमः. प्रस्ताव हारूचा हिरण्यवर्णादी संस्कृती पंधरा पढा करते चार ऋषी त्यांना. जाण आनंद कर्दम इंदिरासूत चिकलित भावे याते नमुनिया देवता कथिल्या दोन. अग्निश्री नमितो तया अनुष्टुप छंदया सुक्ता. नमो हे बीज श्री नमो नमो शक्ती सदा बीज. हिम जाणा कीलका नमो क्लीम कील जपू येथे. श्री क्लीम होम मंत्र की धृतयुक्ताहुती देऊ. पंधराची दिनी दिनी शुद्ध सत्व सदुद्योगी उद्यमी. यज्ञ जो करी तयानेही पडावे हे. सुक्त ज्या धनकामना हरि ओम सुवर्णा सारिखा. रंग हिरवा शालू शोभतो गळा मोताची या माळा. चंद्रबिंबा सम श्रीमुख देवी लक्ष्मी सुखे येई. पूजा ही मम स्वीकारी अग्निदेवा तिला आणि. आहुती स्वीकारी मुखी उपयुक्त मला लक्ष्मी. देवोती गोधनी मला अश्वहत्ती रथायत्तम. दासदासी निवासही सेना घोष निनादुते. अरिंना त्रास होऊ दे बोलावी तो तुला लक्ष्मी. लाडका बालमी तुझा स्मितहास्य तुला शोभे. झळाळे वसना तुझ्या तृप्ता तू तृप्तिदात्री. तू दया दे नेई तू गृही पद्मी शोभा दिसे तुझी. पद्यवर्णही शोभतो चंद्रानने यशोदात्री उज्ज्वल. तोषदायिनी त्रिलोका देवतांना तू पोषिशी सुख देऊनी. तू जमी नमितो लक्ष्मी शरणागत मी तुला अलक्ष्मी मम नाशितू. मागतो दान दे दे सूर्य तेज तुझे देवी. तपस्याधिक जे असे तयाने शोभतो वृक्ष. बिल्व जो तुझला प्रिय फळे त्याची तुझ्या हाती. जराजी नाशिती स्वये अज्ञान मालवी तिजी. संकटे दुर्घटे महा स्वये येऊ मला देऊ कुबेर. श्रीकीर्ती चिन्मणी राष्ट्रोत्कर्ष तसा साधी. राष्ट्रीय जन्म घेत मी महागाई निर्विदेवी.
नुरवी दैन्य नामही कीर्ती दे वाढवी सारे. घरी गडगंज तू करी ईश्वरी सुंदरी नारशी. अलक्ष्मी तू क्षुधा तृषा चंचला तू दुराधरा. पुष्टा तू गजगामिनी स्वामिनी पंचभूतांची. येई मी तुझ आळवी मनीषा कामना सत्ते. लाभवतो मजला सदा गोदुग्धादिके अन्ने. यशश्रीयासी आश्रयो मिळो माझा द्याद्रे तू. दयादानी ही दे मला कर्दमा तू प्रज्ञा देई. मज माझीच तू रहा श्रीदेवी रहावी गेही. कुळी माझ्या वसो सदा माता मला विवरो. पद्मे पद्या मालिनी मी नमी पर्जन्य वर्षवीसी स्निग्ध. चिखलिता राहावी गृही मातेसी राहावी घेई. कुळी माझ्या वसो सदा दयाद्रे पुष्करिणी पुष्टे. पिंगले पद्ममालिनी अग्निदेवा तिला आणि. जी चंद्राधिक उज्ज्वला वेत हाती सुवर्णाचा. दंडही धरिते करी हेममाला गळा शोभे. सूर्य तेजही ते फिके अग्निदेवा तिला आणि बोलवी तिजला इथे. उपयुक्त मला देवी दास दासी ही लाभू दे. गोंदणे अश्व लाभू दे रथ हत्ती तसे मला. स्वातंत्र्य रामराज्यांचे राष्ट्राराष्ट्रासी लाभू दे. शांती तुष्टी तशी पुष्टी सर्वांसी सुख लाभू दे. मोक्ष सर्वा मिळो तेवी विश्व हे ज्ञानयुक्त हो. शुद्ध सत्वस्व जो भक्त उद्योगी रतला सदा. तयानेही पडावे हे सूक्त ज्या धन कामना. तथास्तु इति शुभम्. श्री गणेशाय नमः. प्रस्ताव हा रुचा हिरण्यवर्णादी संस्कृती पंधरा पढा करते चार ऋषी त्यांना. जाण आनंद कर्दम इंदिरासूत चिखलित. भावे याते नमुनिया देवता कथिल्या दोन.
अग्निश्री नमितो तया अनुष्टुप छंदया सुक्ता. नमो हे बीजश्री नमो नमो शक्ती सदा बीज. हिम जाणा कीलका नमो क्लीम कील जपू येथे. श्री क्लीम होम मंत्र की धृतयुक्ताहुती देऊ. पंधराची दिनी दिनी शुद्ध सत्व सदुद्योगी उद्यमी. यज्ञ जो करी तयानेही पडावे हे. सुक्त ज्या धनकामना हरि ओम सुवर्णा सारिखा. रंग हिरवा शालू शोभतो गळा मोताची या माळा. चंद्रबिंबा सम श्रीमुख देवी लक्ष्मी सुखे येई. पूजा ही मम स्वीकारी अग्निदेवा तिला आणि. आहुती स्वीकारी मुखी उपयुक्त मला लक्ष्मी. देवोती गोधनी मला अश्वहत्ती रथायत्तम. दासदासी निवासही सेना घोष निनादुते. अरिंना त्रास होऊ दे बोलावी तो तुला लक्ष्मी. लाडका बालमी तुझा स्मितहास्य तुला शोभे. झळाळे वसना तुझ्या तृप्ता तू तृप्तिदात्री. तू दया दे नेई तू गृही पद्मी शोभा दिसे तुझी. पद्मवर्णही शोभतो चंद्रानने यशोदात्री उज्ज्वल. तोषदायिनी त्रिलोका देवतांना तू पोषिशी सुख देऊनी. तुझ मी नमितो लक्ष्मी शरणागत मी तुला अलक्ष्मी मम नाशितू. मागतो दान दे दे सूर्य तेज तुझे देवी. तपस्याधिक जे असे तयाने शोभतो वृक्ष. बिल्व जो तुझला प्रिय फळे त्याची तुझ्या हाती. जरा जी नाशिती स्वये अज्ञान मालवी तिजी. संकटे दुर्घटे महा स्वये येऊ मला देऊ कुबेर. श्रीकीर्ती चिन्मणी राष्ट्रोत्कर्ष तसा साधी. राष्ट्रीय जन्म घेत मी महागाई निर्विदेवी. नुरवी दैन्य नामही कीर्ती दे वाढवी सारे. घरी गडगंज तू करी ईश्वरी सुंदरी नारशी. अलक्ष्मी तू क्षुधा तृषा चंचला तू दुराधरा.
पुष्टा तू गजगामिनी स्वामिनी पंचभूतांची. येई मी तुझ आळवी मनीषा कामना सत्ते. लाभवतो मजला सदा गोदुग्धादिके अन्ने. यशश्री यासी आश्रयो मिळो माझा द्याद्रे तू. दयादानी ही दे मला कर्दमा तू प्रज्ञा देई. मज माझीच तू रहा श्रीदेवी राहावी गेही. कुळी माझ्या वसो सदा माता मला विवरो. पद्मे पद्या मालिनी मी नमी पर्जन्य वर्षवीसी स्निग्ध. चिखलिता राहावी गृही मातेसी राहावी घेई. कुळी माझ्या वसो सदा दयाद्रे पुष्करिणी पुष्टे. पिंगले पद्ममालिनी अग्निदेवा तिला आणि. जी चंद्राधिक उज्ज्वला वेत हाती सुवर्णाचा. दंडही धरिते करी हेममाला गळा शोभे. सूर्य तेजही ते फिके अग्निदेवा तिला आणि बोलवी तिजला इथे. उपयुक्त मला देवी दास दासी ही लाभू दे. गोंदणे अश्व लाभू दे रथ हत्ती तसे मला. स्वातंत्र्य रामराज्यांचे राष्ट्राराष्ट्रासी लाभू दे. शांती तुष्टी तशी पुष्टी सर्वांसी सुख लाभू दे. मोक्ष सर्वा मिळो तेवी विश्व हे ज्ञानयुक्त हो. शुद्ध सत्वस्व जो भक्त उद्योगी रतला सदा. तयानेही पडावे हे सूक्त ज्या धन कामना. तथास्तु इति शुभम्.